असं वाटतं की कालचा दिवस राहिलाय ना, मग राहू दे आजचे दिवसही. गुडपारे गुडपारे काय असतात?
माहित नाही.
कोरड परे पडेपर्यंत त्याचा अभ्यास घेतला. मराठीचा पेपर आहे. Hey everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले आहेत दहा आणि जस्ट अश्विन ऑफिसला गेले. माझा स्वयंपाकही झालेला आहे, नाश्ता तयार आहे, फक्त थोडीशी आवराआवर करायची आहे, किचन किचनचा ओटा आवरायचा आहे आणि पूजा राहिली आहे. पण आता ना माझ्या पोटात कावळे ओरडायला लागले आहे, कारण मला लागली आहे भूक. तर पूजा व्हायच्या आधीच आता मी पहिले पेटपूजा करते आणि त्यानंतर मग पूजा करेल, कारण मला मेडिसिनही घ्यायचे आहेत. सो नाश्ता मी रियांशसाठी बनवला होता ना, तोच बनवला आणि अश्विनला आज एग्स खायचे होते तर त्यांच्यासाठी एग्स बॉईल करून दिले. मला काही आज एग्स खायचे नव्हते, म्हणून माझी आधीचीच प्लॅनिंग होती की रियांशसोबत आपलाही नाश्ता बनवून घ्यावा. तर आता मी पहिले नाश्ता करते आणि किचनचं ना मला थोडंसं जरा चेंजेस करायचे आहेत. किती दिवसाचं काम पेंडिंग राहिलेलं आहे ते पण करायचं आहे. पण आता असं होतंय ना की वेळ कमी पडतोय अक्षरशः, मला असं वाटतंय. आता रियांशची एक्झाम पण चालू एक्झाम पण चालू होणार आहे उद्यापासून. सो त्यामध्ये सुद्धा मला लक्ष द्यावं लागेल, थोडा जास्त वेळ द्यावा लागेल. आणि इकडे पण आपली खूप जास्त गॅप पडली आहे आणि असं वाटतं ना, एकदा का गॅप पडली ना की थोडा आळस हा येतोच आणि हे मी खूपदा ऑब्झर्व केलेलं आहे. असं वाटतं की कालचा दिवस राहिलाय ना, मग राहू दे आजचे दिवसही. पण मी प्रयत्न करणार आहे की रियांशचा अभ्यासही झाला पाहिजे आणि आपले रेग्युलर व्हिडिओजही यूट्यूबवर आले पाहिजे. सो चला मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया. तर आज पण ना मी पूजेच्या आधीच नाश्ता करते आणि याबद्दलचा मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, त्यावर बरेच असे कमेंट आले की हो नीता, आम्ही पण असंच करतो. म्हणजे हे अगदी खरं आहे, आधी पोटोबा नंतर विठोबा. कारण जर भूक लागली असेल आणि त्यावेळी आपण पूजा केली तर आपली पूजा पटकन होते आणि आपलं मनही लागत नाही. हे मी सुद्धा ऑब्झर्व केलं आहे आणि तशा म्हणजे सेम मला बऱ्याच अशा कमेंट आल्या. हे बऱ्याच जणांना अजूनही पटत नसेल, पण जेवढं आपल्याला जमतं तेवढं आपण करायचं. झाडांना पाणी दिलं आणि हे जे स्पायडर प्लांट आहे ते तर ग्रो होतच, पण हे जास्वंदाचं प्लांट ह्याला कित्येक महिने झाले असतील, पानं तर त्याची गळलीच होती पूर्ण, पण आता मस्त त्याला कळ्या पण आल्या आहेत. आणि हे मनी प्लांट पण मी पूर्ण कट केलं होतं, फक्त खालचं थोडंसं राहिलं होतं आणि आत्ता बघा मस्त ग्रो व्हायला लागलंय ना.
पूजा झाल्यावर ना मस्त गरमागरम एक कप चहा बनवला, तेवढाच घशाला आराम मिळेल. आणि मी ॲक्च्युली बाल्कनीत बसण्यासाठी आली होती, पण बाल्कनीत जरा ऊन आहे, बसता येणार नाही आहे. आणि आठ आठ नंतरचंच ऊन इतकं जास्त लागतं ना आता की आता काही म्हणजे आठच्या नंतर बाल्कनीत बसता येणार नाही. थोडा वेळ बसता येतं पण खूप वेळ काही ऊन घेता येत नाही. तसं तर माझा इथे सुद्धा कपड्यांचा पसारा पडलेला आहे, किचन प्लॅटफॉर्म पूर्ण अस्ताव्यस्त आहे, पण आज मी जराही प्रेशर किंवा ताण घेणार नाही आहे. आणि याआधी मी तुम्हाला सांगितलं की खूप जास्त ताण नाही घ्यायचा. आणि हो, मी मान्य करेल की जसं काही माझ्या मैत्रिणी आहे त्या बोलतात की तू एकटीच आहे, तूच तुझ्या घरची राणी आहे, त्यामुळे तू सगळं तुझ्या मर्जीने करू शकते. पण आमच्या घरी फॅमिली आहे तर सगळं अगदी वेळेत पूर्ण करावं लागतं. तर मी कुठे ना कुठे हे मान्य करते की हो, कधी कधी होतं असं की आपण एकटे असलो की सगळं आपल्या मर्जीने करत असतो, पण तरीसुद्धा हे जसं मी आजच्या दिवशी करते हे काही मी रोज करत नाही. मी सुद्धा माझी कामं वेळेतच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत असते आणि सगळ्याजणी तसेच करतात. हो, थोडीशी बंधने असतात, का म्हणजे वेळ असते, त्या वेळेतच झालं पाहिजे किंवा तेव्हाच्या तेव्हाच झालं पाहिजे, हे सगळं असतं. फॅमिली म्हणा किंवा घरी सासू सासरे असतील, जॉईंट फॅमिली असतील, कोणी बोलणारं असेल किंवा म्हणणारं असेल तर हो थोडंसं रेस्ट्रिक्शन असतं आणि ते मान्य करते, त्याला मी अजिबात खोटं मानत नाही. थोडासा फरक पडतोच, पण तरीसुद्धा मला वाटतं की एक वेळ गेली की आपण आपल्या वेळेनुसार किंवा आपल्या सोयीनुसार सगळं करू शकतो. जर ते आपल्यालाच करायचं आहे तर मग आपल्या वेळेनुसार आणि आपल्याला जमेल तसं केलं तर मला नाही वाटत कोणी काही बोलेल. सो असो, तर त्याबद्दल माझ्या मैत्रिणी म्हणजे ज्यांच्याकडे ॲक्च्युअल अशी सिच्युएशन आहे त्यासुद्धा बोलतात आणि तुमचंसुद्धा म्हणणं असतं असं. सो येस, असो. तर आता मी माझा पहिले चहा एन्जॉय करते आणि त्यानंतर मग ओट्यावरचं जे काही आहे ते आवरते. ॲक्च्युली जो माग मागचा प्लॅटफॉर्म आहे ना, म्हणजे देवघराच्या तिचा, तो खूप अस्ताव्यस्त झाला आहे. तिथे खूप गोष्टी क्लीन करायच्या आहेत, जसं की समई वगैरे ठेवले आहे, देवाचं सामान ठेवलेलं आहे तिथे, ते सगळं मला क्लीन करायचं आहे. पण सगळं काही मी हळूहळू करणार आहे, खूप अशी एका पाठोपाठ कामांची सुरुवात करणार नाही आहे. ब्रेक घेत घेत आजचा दिवस का लागेना पण अशी कामं करत राहणार आहे. सो चला पहिले चहा एन्जॉय करते आणि नंतर मग बाकीचं. माझा स्वयंपाक झाला होता, आता सगळं मी आवरून घेते. आणि आत्ता जे मी बोलले ना की खरंच आपण एकटं असलो की स्वयंपाक झाल्यानंतर ओटावर पसारा असेल किंवा स्वयंपाक आपण नऊ वाजता करून ठेवला आणि एक वाजता जेवलो किंवा मग साडेबारा एक वाजता स्वयंपाक केला आणि दोन वाजता जेवलो तरीसुद्धा ना आपल्याला आपल्या नवऱ्याशिवाय किंवा मग त्यालाही समजत असेल तर कुणी बोलणारं नसतं. पण हो, घरी जर इन-लॉज असतील किंवा फॅमिली असेल ना तर आपल्याला काही गोष्टी खूप वेळेत कराव्या लागतात आणि ती वेळच ना कधी कधी मग आपल्याला बंधन वाटते. म्हणजे सकाळी आठ वाजता चहा मिळालाच पाहिजे, दहा वाजता नाश्ता मिळालाच पाहिजे, एक वाजता ताट वाढलंच पाहिजे, हे ना आपण तसंही वेळेत करतो. पण जेव्हा ते बंधन वाटायला लागतं ना, तेव्हा त्या गोष्टींचा कंटाळा येतो असं मला कुठेतरी वाटतं. आणि हे अगदीच साहजिक आहे, म्हणजे माझ्यासोबत म्हणा किंवा तुमच्यासोबत किंवा कुणाही सोबत असं झालं ना तर त्यांनी काही कालांतराने म्हणा किंवा त्या दिवसापुरती म्हणा चिडचिड होणं, कंटाळा येणं हे खूप साहजिक आहे. पण एकटं असलं की सिच्युएशन खूप जास्त वेगळी असते. सगळं काही आपल्या मनाप्रमाणे, आपल्या मर्जीने, आपल्या सोयीनुसार आपण करू शकतो. तर हो, मी याला अजिबातच नकार देत नाही की फरक पडतो आणि सिच्युएशन खूप वेगळी असते, मी मान्य करते. आणि तुमच्या जशा कमेंट्स असतात ना त्या रिलेटेड मी तसे रिप्लायसुद्धा देण्याचा प्रयत्न करते आणि मी मान्यसुद्धा करते. तर माझं सगळं आवरून झाल्यानंतर ना तशीही मला सवय आहे की पटकन प्लॅटफॉर्म आवरून घ्यायचा. जरा मी आता वेळ घेते, म्हणजे गॅस पुसत नाही लवकर, पण हे जे चॉपिंग बोर्ड आहे किंवा लाकडी पोळपाट बेलणं असेल, स्पॅच्युला असेल तर ते मी वेळच्या वेळीच धुवून ठेवते. लाकडी लाकडी जे सामान आहे ते काही असं पाण्यात भिजत ठेवत नाही. आणि हे जे चॉपिंग बोर्ड आहे ना ते ॲक्च्युली थोडंसं मोठं आहे, याची परत एकदा लिंक मी तुम्हाला देते, कितीदा तुम्ही विचारत असता. ॲक्च्युली ते मोठं आहे पण मला त्याचा फायदाही होतो आणि तोटा म्हणजे मावशींना ना हे घासायला खूप जड वाटतं. मलाच वाटतं की यामुळे खूप जास्त भांडी वाटतात मावशीला आणि मावशी सोडून तर जाणार नाही ना, म्हणून मीच ते स्वच्छ करून ठेवत असते. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मी दोन तीन असे चॉपिंग बोर्ड शेअर करते, ह्याचेच सेम कंपनीचे, पण थोडंसं छोटं घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. ते झालं. आणि त्यानंतर हा जो प्लॅटफॉर्म आहे, कधी कधी असा विचार येतो, आता चेंजेस मी बोलले होते, चेंजेस म्हणजे जे वॉलपेपर येतात ना जे आपण प्लॅटफॉर्मला लावू शकतो, तसा माझा विचार आहे की व्हाईट कलरचा लावू का. तुम्हाला कोणाला एक्सपिरियन्स असेल, कोणी यूज केलं असेल तर मला नक्की सांगा. असं वाटतं मला कधी कधी की ब्लॅक ब्लॅक प्लॅटफॉर्मच्या जागी असं एखादं लावून बघावं, तर नक्की मला सजेस्ट करा. तर आता आहे ना सगळं माझं आवरून झालं होतं आणि रियांशही शाळेतून आलाय. आता तासभर तो जेवेल आणि फक्त दोन मिनिटासाठी मला फक्त काम असतं, तेवढे दोन मिनिटंसुद्धा टी व्ही म्यूट करायला त्याला काही जमत नाही. एवढी किरकिर करून शेवटी दोन मिनिटासाठी त्यांनी म्यूट केला आहे, बघतोय अजून माझ्याकडे. तर म्हटलं की आता चिवडा करून ठेवते. आता एक्झाम आहे सो जास्त अभ्यास असणार आहे आणि जास्त अभ्यास असला म्हणजे जास्त भूकही लागणार आहे. सो खूप काही तामझाम मी करत नाही, माझ्या आवडीचा नेहमीचा चिवडा. आणि त्यासाठी आता शेंगदाणे, हे थोडेसे मक्याचे पोहे आहेत, थोडासा डाळवा टाकते आणि ॲज युजल थोडासा कढीपत्ता मिरची टाकून नॉर्मल असा साधा चिवडा करते. आणि झालंच तर मग गुडपारे करते किंवा मग नमकपारे करेल. आता हे त्यालाच विचारते, रियांश इकडे, गुडपारे करायचे म्हणजे गोड हे करायचे की खारे नमकपारे करायचे?
हा, गुडपाडे.
गुडपारे. गुडपारे काय असतात
माहित नाही.
<laughs> नाही माहित ना? शंकरपाळे रे, शक्करपाळे, शक्करपाळे, शंकरच म्हणतो ना आपण, शंकरपाळेच म्हणतो.
हम्म
आई शंकरपाळे म्हणायची, शक्करपारे.
हा,
साखरेचे बनवायचे की गुळाचे बनवायचे तू सांग.
साखरे.
साखरेचे नाही बेटा,
गुळाचे.
गुडपारे बनवूया किंवा मग नमकपारे साधे.
नाही नाही नाही, गुडपाडे.
गुडपाळे, गुडपाळे नको, कढीपत्ता काय खातो नुसता.
पाडे खाऊ शकतो.
चल तुला शिकवू का चिवडा कसा बनवायचा? जा आता तासभर तो टी व्ही बघेल, तोपर्यंत मी आत्ता तरी मी चिवडाच बनवते. झालंच तर मग संध्याकाळच्या वेळेत थोडंसं रियांशचा अभ्यास घेऊन झाला आणि तो खाली खेळायला गेला की माझ्याकडे तेवढा वेळ असतो, तेवढ्या वेळात मग मी खूप नाही बनवणार, कारण तेलकट मी बरेच दिवस झाले बनवलं नाही आणि आता एक महिना गेला की तसंही तेलकट, तळलेलं, गोड सगळं खाण्यात येणारच आहे, त्यामुळे आता खूप जास्त तामझाम करत नाही. चिवडा मला माहिती आहे एवढेच पोहे आहेत, थोडे मुरमुरे आणेल आता जर कुठे गेलो बाहेर तर रिलायन्समध्ये किंवा डीमार्टमध्ये, आणि मुरमुऱ्याचा वेगळा चिवडा तयार करेल. आत्तापुरती तरी हा हा चिवडा आत्ता बनवला ना तर किमान तीन चार दिवसच पुरतो, कारण वरचेवर तो खाण्यात येतो. मी पण खाते आणि तो पण खातो. चला आज तरी मी हे मक्याचे पोहे तळून घेते, नाहीतर यापेक्षाही साधा चिवडाच असतो. नॉर्मल कढीपत्ता, शेंगदाणे घातल्याशिवाय माझा काही चिवडा बनत नाही आणि खूप सारे मी शेंगदाणे घालते, म्हणजे अश्विनला, रियांशला दोघांनाही ते खायचे कंटाळा येईल ना एवढे शेंगदाणे माझ्या चिवड्यात असते. खरंच इतर कोणी खाणार असेल ना त्यांनाही वाटेल की शेंगदाण्याचा चिवडा आहे की पोह्यांचा चिवडा आहे, एवढे शेंगदाणे असतात, कारण मला खूप आवडतात अगदी लहानपणापासूनच. तर मक्याचे पोहे, डाळवा, शेंगदाणे, कढीपत्ता हे सगळं घालून मी मस्त असा जेवढा कढईभर बसेल ना तेवढी कढईभर मी चिवडा बनवला आहे.
हे हे
आणि या ज्या कढया आहे ना ॲल्युमिनियमच्या, त्या स्पेशली तळण काढण्यासाठी असा चिवडा बनवण्यासाठीच ठेवल्या आहेत.
हे शेंगदाणे शिजवायला ठेवलं आहे. शेअर केलं होतं.
एक दोन नाही तर मी बाकीच्या सगळ्या मावशींना देऊन दिल्या होत्या. आणि हे जे फ्रीज ऑर्गनायझर आहे त्यात मस्त वस्तू बसल्या आहेत.
लसूण लसूण, कढीपत्ता, मिरची, आलं, लिंबू आणि थोडासा धनिया.
आता बघा, लिंबू, मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि थोडंसं कोथिंबीर.
मस्त.
एक डबा काढला की काम होऊन जाईल. आणि बाकीचेही जे असतात ना वेगळे डबे ते मी वेगळेच ठेवले आहे. आता चिवडा झाल्यानंतर सगळ्यात आधी मीच तो खाऊन बघितला, मस्त झाला होता ॲज युज्युअल. आज ना संध्याकाळचा चहा ठेवायच्या आधीच अश्विन ऑफिसमधून आले होते आणि जर आले नसतील ना तर मी माझ्या एकटीचा चहा करून पिते, कारण आधी काय व्हायचं मी दोघांचाही चहा करून ठेवायचे, ऑलमोस्ट वेळ तीच असायची सहा साडेसहापर्यंत. पण कधी कधी ऑफिसमध्ये जास्त चहा घेतलाय ना म्हणून घरी आल्यानंतर अश्विन चहा घ्यायचे नाही आणि मग तो चहा ना परत मीच घेऊन घ्यायचे, त्यामुळे मी हे सवयच नाही ठेवली. मी एकच कप चहा बनवते, अश्विन यायचे असतील तर, आणि आले असतील तर मग असा चहा बनवतेच. आणि मला जे गुडपारे बनवायचे होते ना ते मी कॅन्सल केलं आहे, का ते पुढे सांगतेच. त्याआधी संध्याकाळ झाली होती आणि आता ना पाऊस जरी चालू असेल तरी थंडी थोडीशी चालू झाली आहे आणि लवकर अंधार पडलाय आज आणि हवाई तशीच सुटली होती. आता मला हे जे तुळशी वृंदावन आहे तिथे दिवा लावायचा असतो आणि पावसामुळे मी तसाही लावत नव्हती, अगरबत्ती लावायची, पण आता लावायचा असेल ना तर मला तसा दिवा एक विकत घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती असेल तर मला इन्स्टाला फोटो किंवा मग काहीतरी सांगा की तो विजला नाही पाहिजे, कारण हवा असणार आहे आणि ओपन आहे बाल्कनी, तर दिवा असा सेफ पाहिजे थोडासा, म्हणजे कवर असला पाहिजे, असा माहिती असेल तर तो मला नक्की सांगा.
आता संध्याकाळी डिनरमध्ये अश्विनला लवकर भूक लागली होती, त्यामुळे सुद्धा मला स्वयंपाक लवकर करावा लागला आणि रियांशला अश्विनपेक्षाही जास्त भूक लागली होती. तर सकाळची जी चपाती होती ना त्यालाच मी गूळ आणि तूप लावून दिलं आणि हे सुद्धा आमच्या दोघांचंही फेवरेट आहे. आत्ता मी तेवढी खात नाही कारण गोड खाण्यात जास्त येऊ नये म्हणून, पण लहानपणी मला सुद्धा आठवतं की भाजी आवडीची नसेल तर मग काय साखर तूप पोळी किंवा मग गोड तूप पोळी हे अगदी ठरलेलं असायचं. आत्ताही मी ना याचे स्प्राउट्सचे डोसे म्हणा किंवा चिले ते बनवते आणि ते त्याला काही खायचे नव्हते. खूपदा असं होतं की आम्ही जे खातो ते त्याला खायचं नसतं, त्यावेळी तो सकाळची चपाती खायला तयार असतो. शेजवान चटणीही त्याला चालते किंवा शेंगदाण्याची चटणी पण खातो तो पोळीसोबत, लोणचं फक्त खात नाही. आणि गूळ तूप पोळी तर त्याची फेवरेट आहे, तर त्याला तेच करून दिलं. आणि आमच्यासाठी हे जे स्प्राउट्स होते ना त्याचे डोसे बनतायत. तर संध्याकाळी काय झालं ना, रियांशचा अभ्यास घेतला आणि उद्या आहे त्याचा मराठीचा पेपर. आता अभ्यास घेतल्यानंतर चहा वगैरे घेतल्यानंतर मी विचार केला होता की गुडपारे आहे ते बनवायचे, पण इतका घसा ओरडून ओरडून म्हणजे घशाला कोरड परे पडेपर्यंत त्याचा अभ्यास घेतला. मराठीचा पेपर आहे आणि एक एक शब्द एक एक वाक्य इतकी वेळा सांगावे लागते ना की खरंच माझ्या घशाला कोरड पडली आणि त्यानंतर तो अभ्यास घेऊनच एवढं थकल्यासारखं झालं. म्हणूनच ते नमक पारे किंवा गुड पारे त्याच्या नादात मी काही पडले नाही. त्यानंतर दिवाबत्ती केली आणि मग अश्विनला भूकही लागली होती म्हणून लगेचच डिनरची तयारी करायला घेतली. आता नमक पारे किंवा गुड पारे आहे ते उद्या बनवेल. आणि जसं कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं, कालच्या की परवाच्या, जर एखादं काम आपण ठरवलं आणि ते नाही झालं पण त्यापेक्षा जर इम्पॉर्टंट काम कुठलं झालं तर काहीच हरकत नाही आहे, ते काम आपण उद्यावर ढकलू शकतो. तसंच रियांशचा अभ्यास घेणं, मग ते घशाला कोरड पडू दे किंवा मला राग येऊ दे, माझा वेळ जाऊ दे, ते माझ्यासाठी आज इम्पॉर्टंट होतं. आणि पुढच्या मला वाटतं प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडासा ना थोडा अभ्यासाचा विषय निघणार आहे आणि त्याबद्दलही तुमचे काही प्रश्न आहे, कधी इन्स्टाला कोणी विचारतं, कधी डायरेक्ट डी एम येतं किंवा मग यूट्यूबमध्येही तुम्ही विचारता कमेंटमध्ये, तर मी सांगेल आता पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस ना अजिबात घरातून बाहेर पडले नाही असं झालं. तर आता जरासा जरा वेळ वॉक करून येते, वातावरण मस्त आहे, आज पाऊस आला नाही आणि घरातून बाहेर पडलं की जरा मलाही फ्रेश वाटेल. आणि त्याचाही अभ्यास घेतला तर त्याला आता अर्धा तास टी व्ही बघायला देते आणि आम्ही दोघंजणं थोडंसं वॉक करून येतो. आणि म्हणूनच व्हिडिओसुद्धा मी इथेच एंड करते. आता फक्त ह्या ज्या कपड्यांच्या घड्या आहेत ना त्या घालून ठेवते आणि बाकी व्हिडिओला मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, सो I hope तुम्हाला आवडेल. आणि चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.